Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांना खंडणी प्रकरणी शिवाजीनगर पोलिसांनी केली अटक. सराफास मारहाण करून दमदाटी करत पाच लाखाची खंडणी मागितल्याप्रकरणी इचलकरंजीतील माजी नगरसेवक मनोज साळुंखे यांच्यासह तिघांच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. याप्रकरणी सराफ व्यावसायिक पंकज दानवाडे यानं फिर्याद दिली आहे. संशयितांपैकी साळुंखे यांच्या विरोधात विविध पोलीस ठाण्यात सतरा गुन्हे दाखल असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं. शिरोळ तालुक्यातील दत्तवाड इथं राहणारा पंकज दानवाडे याचा सराफ व्यवसाय आहे. इचलकरंजीतील मनोज साळुंखे यानं चौदा ते मार्च अठरा या कालावधीत पंकज दानवाडे याला डायनास्टार सीएनसी मशीन वर्कशॉपजवळ बोलवून घेतलं. यावेळी शहानवाज मुजावर यानं दानवाडे याला शिवीगाळ आणि मारहाण करत पाच लाख रुपये दिल्याशिवाय सोडणार नाही अशी दमदाटी केली. त्यामुळे दानवाडे यानं भीतीपोटी पन्नास हजार रुपये दिले. मात्र साळुंखे यानं उर्वरित रक्कम आणून नाही दिली तर उघडा नागडा करून व्हिडिओ व्हायरल करीन, पोलिसात जाण्याचा प्रयत्न करू नकोस, तुझ्याकडे भरपूर पैसा आहे, त्यातील पाच लाख देण्याची मागणी केली. ते न दिल्यास बोगस सोनं विक्री करतोस म्हणून खोटा गुन्हा दाखल करायला सांगेन, तुझ्या कुटुंबाला ठार मारेन अशी धमकीही दिली. याप्रकरणी दानवाडे याच्या फिर्यादीनुसार मनोज साळुंखे, शहानवाज मुजावर आणि बाजीराव कुंभार या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. संशयितांपैकी साळुंखे यांच्या विरोधात इचलकरंजीतील गावभाग, शिवाजीनगर, शहापूर तसेच मुरगुड पोलीस ठाण्यात विविध सतरा गुन्हे दाखल असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.